तुमचा पहिला प्रश्न आहे, हरभऱ्यामध्ये कोणते व्हिटॅमिन असते? तुमचे ऑप्शन आहे A vitamin A, B vitamin B, C vitamin C, D vitamin D. तुमचे योग्य उत्तर आहे बी व्हिटॅमिन बी. पुढचा प्रश्न आहे, कोणते तेल हृदयविकार असलेल्या व्यक्तीस उपयुक्त ठरते? तुमचे ऑप्शन आहे ए शेंगदाणे, बी बदाम, सी करडई, डी सोयाबीन. तुमचे योग्य उत्तर आहे सी करडई. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या फळापासून कधीच किडे लागत नाहीत? तुमचे ऑप्शन आहे ए चिकू, बी केळी, सी आंबा, डी फणस. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे योग्य उत्तर आहे बी केळी. पुढचा प्रश्न आहे, शरीरासाठी सर्वाधिक पौष्टिक पालेभाजी कोणती आहे? तुमचे ऑप्शन आहे ए भेंडी, बी मेथी, सी पालक, डी शेपू. तुमचे योग्य उत्तर आहे सी पालक. पुढचा प्रश्न आहे, गरम पाणी पिल्याने कोणता आजार बरा होतो? तुमचे ऑप्शन आहे ए कॅन्सर, बी मुतखडा, सी मूळव्याध, डी ॲसिडिटी. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. तुमचे योग्य उत्तर आहे डी ॲसिडिटी. पुढचा प्रश्न आहे, चाऊमिन खाल्ल्याने कोणता आजार होऊ शकतो? तुमचे ऑप्शन आहे ए पित्त, बी मुतखडा, सी कॅन्सर, डी पोटदुखी. तुमचे योग्य उत्तर आहे सी कॅन्सर. हा प्रश्न तुमच्यासाठी, याचे उत्तर तुम्ही कमेंट करा. तुमचा प्रश्न आहे, चाचाजी म्हणून कोणते महापुरुष ओळखले जात होते? तुमचे ऑप्शन आहे ए जवाहरलाल नेहरू, बी महात्मा गांधी, सी भगतसिंग, डी सुभाषचंद्र बोस. याचे उत्तर तुम्ही कमेंट करा.
पुढचा प्रश्न आहे, रोज सकाळी काय खाल्ल्यास बुद्धी वाढू शकते? तुमचे ऑप्शन आहे ए मध, बी दूध, सी पालक, डी साखर. तुमचे योग्य उत्तर आहे ए मध. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात बाप आणि मुलीचे लग्न कायदेशीर आहे? तुमचे ऑप्शन आहे A Norway, B Bharat, C Germany, D Bangladesh. तुमचे योग्य उत्तर आहे ए नॉर्वे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या पानांचा रस पिल्यास तोंडाचा दुर्गंध येत नाही? तुमचे ऑप्शन आहे ए लिंबू, बी तुळस, सी कढीपत्ता, डी कोथिंबीर. तुमचे योग्य उत्तर आहे बी तुळस. पुढचा प्रश्न आहे, मनुष्य किती दिवस न झोपता राहू शकतो? तुमचे ऑप्शन आहे ए बारा दिवस, बी पंधरा दिवस, सी आठ दिवस, डी दहा दिवस. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे योग्य उत्तर आहे डी दहा दिवस. पुढचा प्रश्न आहे, मांसाच्या अंडामुळे कोणता आजार बरा होतो? तुमचे ऑप्शन आहे ए किडनी स्टोन, बी रक्तदाब, सी मूळव्याध, डी कॅन्सर. तुमचे योग्य उत्तर आहे ए किडनी स्टोन. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा प्रश्न आहे, जगातील वीस टक्के शुद्ध पाणी कोणत्या देशात आहे? तुमचे ऑप्शन आहे A Canada, B America, C Japan, D Africa.
तुमचे योग्य उत्तर आहे ए कॅनडा. पुढचा प्रश्न आहे, गांडूळ कशाच्या मदतीने श्वास घेतो? तुमचे ऑप्शन आहे ए नाक, बी केस, सी फुफ्फुस, डी त्वचा. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. तुमचे योग्य उत्तर आहे डी त्वचा. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता पदार्थ पाण्यावर तरंगतो? तुमचे ऑप्शन आहे ए मीठ, बी दूध, सी तेल, डी शाई. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे योग्य उत्तर आहे सी तेल. पुढचा प्रश्न आहे, जगात सर्वाधिक चोरी कोणत्या देशात होते? तुमचे ऑप्शन आहे ए Bangkok, C Korea, C Pakistan, D Chile. तुमचे योग्य उत्तर आहे डी चिली. पुढचा प्रश्न आहे, दूध पिल्याने शरीरात कशाची लवकर वाढ होते? तुमचे ऑप्शन आहे ए स्मृती, बी बुद्धिमत्ता, सी शक्ती, डी लांबी. तुमचे योग्य उत्तर आहे ए स्मृती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा प्रश्न आहे, शेंगदाणे खाल्ल्याने शरीरात कशाची वाढ होते? तुमचे ऑप्शन आहे ए उंची, बी वजन, सी ताकद, डी स्मरणशक्ती. तुमचे योग्य उत्तर आहे सी ताकद. पुढचा प्रश्न आहे, कोणता देश सूर्याच्या नावाने प्रसिद्ध आहे? तुमचे ऑप्शन आहे ए श्रीलंका, बी इस्रायल, सी जपान, डी भारत.
तुमचे योग्य उत्तर आहे सी जपान. पुढचा प्रश्न आहे, हत्तीचे हृदय एक मिनिटात किती वेळा धडधडते? तुमचे ऑप्शन आहे ए चोवीस वेळा, बी सत्तावीस वेळा, सी एकवीस वेळा, डी एकोणावीस वेळा. तुमचे योग्य उत्तर आहे बी सत्तावीस वेळा. पुढचा प्रश्न आहे, श्वास घेताना मानव कोणता वायू सोडतो? तुमचे ऑप्शन आहे A carbon dioxide, B oxygen, C nitrogen, D helium. तुमचे योग्य उत्तर आहे ए कार्बन डायऑक्साईड. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.